बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव.
अतिशय उत्तम प्रतिसाद होता आणि उत्स्फूर्तता आणि त्यांच्यातला जो स्पिरिट होता आलेल्या प्रत्येकाच्या डोळ्यातला, त्यांच्या चेहऱ्यावरचा आणि त्यांच्या बोलण्यामधला, हा अतिशय आल्हाददायी होता आणि मला खात्री आहे की निवडणूक आम्ही चांगल्या फरकाने जिंकणार आहोत.
बघितलं तर स्टेजवरती तुम्ही भावूक भावूक झालेला होतात. ही सगळी सगळे लोक बघून तुमच्या वडिलांवरती अन्याय झाला, त्यांनी अनेक वर्ष प्रयत्न केला तिकीट मिळावं काँग्रेसकडून, तुम्हालाही मिळालं नाही. काय वाटतं आता हा लढा?
तुम्ही असे प्रश्न विचारला की मी परत भावूक होईल. अ, मी हेच सांगायचा प्रयत्न करत होते वारंवार की जे प्रेम लोकांचा आहे किंवा जो विश्वास लोकांचा आहे तो सार्थ करण्याची संधी हवी आहे आणि ती संधी मिळत नव्हती म्हणून घुसमट होत होती, पण आज ती योग्य संधी मिळाली आणि मला वाटतं जे प्रेम आज लोकांनी दाखवलं त्याच्यामुळे भावूक झाले. अर्थातच आई वडील सोबत नाही आहेत त्यामुळे त्यांची कमी मला खूप अ, महसूस होत होती, पण सगळे इतर अ, कुटुंबातली मंडळी होती, समोरची जनता होती, त्यामुळे मी स्वतःला सावरून घेतलं.
मात्र आता इथली जनता तुमच्या सोबत आहे असं वाटतं का आणि विजयाचा विश्वास आहे?
शंभर टक्के. मला वाटतं आधीच्या आपण सगळे रॅलीज आणि सभा तुम्ही स्वतःच बघितलं, ज्याप्रमाणे सभेनंतरची रॅली निघाली आणि जो एक माहोल सगळा झाला राहतामध्ये, इथूनच अ, विजयाचा शंखनाद झाला असं वाटतं.
किती उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे आणि कशा पद्धतीने प्रक्रिया पार पडली?
अ, दोन केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मग एबी फॉर्म पक्षाचा आलेला आहे, ती सगळी पूर्तता आम्ही केलेली आहे. एक दोन काही क्वेरीज असतील ते आम्ही कंप्लायन्स करू.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.